पुण्यात दहशत माजवणाऱ्या गावगुंडांना पोलिसांनी जन्माची अद्दल घडवली. ज्या परिसरात ते दहशत माजवत होते त्याच परिसरात त्यांची धिंड काढली. शैलेश राजू मोहिते आणि रितेश संतोष खुडे अशी या गावगुंडांची नावे आहेत. या दोघांना आपल्या पाच अल्पवयीन साथीदारांसोबत येरवड्याच्या गणेशनगर भागात हातात कोयते घेऊन दहशत माजवली होती. नागरिकांना शिवीगाळ करत आम्हीच इथले भाई आहोत अशी दुपोर्ती केली होती. पाच ऑगस्टच्या रात्री या गँगने गणेशनगर भागातील नागरिकांच्या घरात कोयते आपटले होते. जाब विचारणाऱ्या नागरिकांना कोयते उगारत दहशत निर्माण केली होती. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलिसांचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न विचारला जात होता. मात्र याचे उत्तर पोलिसांनी अवघ्या काही तासात दिलं. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये जे जे गावगुंड दिसत होते त्या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यातील पाच जण अल्पवयीन निघाले, तर एकोणीस वर्षाच्या रितेश आणि शैलेश या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. इतकंच नाही तर या दोघांचीही त्यांनी ज्या परिसरात दहशत माजवली होती, हातात कोयते घेऊन दुपोर्ती केली होती, त्याच परिसरात त्यांची धिंड काढली. त्यांची ही धिंड उघड्या डोळ्यांनी येरवड्यातील नागरिक पाहत होते. ही धिंड काढत असतानाच कुणी गावगुंड त्रास देत असेल तर त्यांनी निर्भय होऊन पोलिसांकडे तक्रार द्यावी, पोलीस या गुंडांचा बंदोबस्त करतील असं आवाहनही पोलिसांनी नागरिकांकडे केलंय. तर अल्पवयीन असलेल्या इतर पाच जणांना बाल न्यायालयात हजर करण्यात आलं होतं.